जय भीम. मी दीक्षा PRAKASH GAJBHARE. दीक्षा परिवर्तन चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. नांदेडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. मेजर आनंद झडते यांच्या नेतृत्वाखाली समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेची मोलाची सेवा. नांदेड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरी करण्यात आली. या विशेष दिवशी शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या जयंतीनिमित्त हजारो अनुयायांचे आगमन झाले होते. या गर्दीचा योग्य प्रकारे समन्वय साधण्यासाठी major Anand Zadte, major Anand Jondhale, major Suresh Gajbhare, major Krishna Gajbhare, S. H. Hanumante यांच्या नेतृत्वाखाली समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभा यांनी उत्कृष्ट बंदोबस्त ठेवला. त्यांनी शांतता, सुव्यवस्था आणि शिस्त राखण्यासाठी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमामुळे संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि सुव्यवस्थेने पार पडला. नागरिकांनी समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेच्या कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आले. महिलांचा, युवकांचा आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अशा घोषणा देत नांदेड शहर भारावून गेले होते.
गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं मालामाल, ये है मेरे ये है मेरे लाखों करोड़ों है दिल में जलते, लाखों करोड़ों है दिल में जलते, सर झुका के खूब ये चलते. लाखों करोड़ों है दिल में जलते, सर झुका के खूब ये चलते. चलते हैं शेरों की चाल, चलते हैं शेरों की चाल, अरे चलते हैं शेरों की चाल, ये है मेरे गुलामी अब न सलामी, अब रुकी अब न नीलामी. अब न गुलामी, अब न सलामी, अब रुकी अब न नीलामी.
पंचरंगी धम्मध्वजाचा पंचरंगी धम्मध्वजाचा पंचरंगी धम्मध्वजाचा
जय सो. विजय असो. विजय असो.
धम्मध्वज वंदना. मदिर संगात कायस अंगिरस तादिनो केसमसूर्याकिनंग नीलठाणे हिरसियो नीलवन्नानि चरन्ते अनंत काल भुजगे वजिर संगात कायस अंगिरस तादिनो जगितो बाकिनंग पीतकाणे हिरसियो पीतवन्नानि चरन्ते अनंत काल भुजगे वजिर संगात कायस अंगिरस तादिनो मत्सलोहित अखिनंग रक्तकाले हिरसियो रक्तवन्नानि चरन्ते अनंत काल भुजगे वजिर संगात कायस अंगिरस तादिनो श्वेतठाणे हिरसियो श्वेतवर्णानि चरन्ते अनंत काल भुजगे वजिर संगात कायस अंगिरस तादिनो ते सांग शरीरात्मन नाना ठाणे हिरसियो प्रवसराणि चरन्ते अनंत काल भुजगे वजिर संगात कायस अंगिरस तादिनो एवं.
Sabbaṃ rasiyāni caranti dise disaṃ anantado udassa amatavaṃ manoharaṃ kāya vācā cittaṃ aṅgīrasa nama.
सर्वांनी हात जोडायचे आहे. त्रिशरण पंचशील सर्वांना देण्यात येईल. सर्वांनी स्टेजकडे आपलं तोंड फिरवायचं आहे. सर्वांनी हात जोडा. एका आवाजात, मोठ्या आवाजामध्ये या ठिकाणावर सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. सन्माननीय
हॅलो हॅलो भंतेजी, याचना करतो, याचना याचना.
करा करा.
हा. Sāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Ahaṃ bhante.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇagamana sampuṇṇaṃ.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha tabbaṃ.
Bhante.
Sādhu, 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 Buddhaṃ namāmi.
sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Ahaṃ vandāmi sabbadā.
Ahaṃ vandāmi sabbadā.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo विनस्सतो माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. साधु, साधु, साधु. तथागत भगवान बुद्ध की जय. तथागत भगवान बुद्ध की जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. बौद्ध धम्माचा जय. भिक्खू संघाचा जय. भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा सर्वांचं मंगल हो. या ठिकाणावर विशेष.
है, लेकिन महू के जैसा कोई गांव नहीं और इस देश में भड़वे राव तो बहुत है, लेकिन डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर के जैसा कोई राव नहीं, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर के जैसा कोई राव नहीं. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तलवारीच्या टोकात ज्यांनी स्वराज्य खेचून आणले असे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ माता भीमाई त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर. या भारतामध्ये एकच बाप होऊन गेला, स्वर्गामध्ये गेला तरी पण स्वर्गातल्या 36 कोटी देवांनी त्या बापाला हात जोडून वंदन केले. असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे उद्धारक, थोर कायदे पंडित, युगांत युगांधर बोधिसत्व विश्वरत्न परम पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि त्यांना त्रिवार वंदन करते. जेव्हा संपूर्ण मानवजातीला हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून बाहेर पडायचं होतं तेव्हा एक सूर्य उगवला. हा केवळ एक सूर्य नव्हता, हा क्रांतीचा अग्निगोल होता ज्याने संपूर्ण विषमतेच्या जंगलात वणवा पेटवला. आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत त्या अग्निवीराची जयंती साजरी करायला नाही, तर त्यांच्या विचारांची मशाल आपल्या आयुष्यात पेटवायला. 14 एप्रिल हा दिवस केवळ कॅलेंडरवरची एक तारीख नसून काळाने घेतलेल्या कलाटणीचा दिवस आहे. ही त्या दिवशीची नोंद आहे जेव्हा अंधारात गाडलेल्या समाजाच्या नशिबात प्रकाश पडला. हा तो दिवस आहे जेव्हा अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या दलित, शोषित, अवहेलितांना न्याय मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ जन्म घेतला नाही, तर होता, क्रांतीचा उदय होता. त्यांनी लाखो करोडो दलित अस्पृश्य लेकरांना पुन्हा जन्म दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही केवळ एक घोषणा नाही तर ही जीवन जगण्याची दिशा आहे आणि ही दिशा घेतल्यामुळेच हजारो युवकांनी अंधारातून बाहेर पडून यशस्वी जीवन जगायला सुरुवात केली आहे. शेवटी मी एवढंच म्हणू इच्छिते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य एवढे महान आहे की त्यांच्या कार्याची, त्यांच्या त्यागाची, त्यांच्या संघर्षाची उंची ही कोणीही मापू शकत नाही. आणि म्हणूनच म्हणतात, सूरज को हथेली से कभी ढक नहीं सकते, सूरज को हथेली से कभी ढक नहीं सकते, समंदर की लहरों को कभी रोक नहीं सकते. ये आसमान तेरी ऊंचाई पता है हमें, लेकिन मेरे भीम जी की ऊंचाई कोई कभी माप नहीं सकते, मेरे भीम जी की ऊंचाई कभी माप नहीं सकते. रुतबा मेरे सर को आपके संविधान से मिला बाबा, रुतबा मेरे सर को आपके संविधान से मिला, ये सम्मान भी मुझे आपके संविधान से मिला. औरों को जो मिला वह मुकद्दर से मिला, लेकिन हमें तो मुकद्दर भी आपके संविधान से मिला. एक तरफ आंबेडकर के खिलाफ दुनिया सारी थी और धर्म के नाम पर चलने वाली और गद्दारी थी, लेकिन दुश्मन मेरे भीम का कुछ ना कर सके, क्योंकि कलम मेरे भीम की तलवार से भारी थी. ना छुरी रखती हूँ ना पिस्टल रखती हूँ, बाबा साहब की बेटी हूँ, दिल में जिगर और इरादों में तेज रखती हूँ, इरादों में तेज रखती हूँ. समंदर की लहरें कभी रुका नहीं करती, समंदर में आई हुई लहरें कभी रुका नहीं करती, रेगिस्तान में आए हुए तूफान कभी रुका नहीं करती. हम बाबा साहब के दीवाने हैं, हर किसी के आगे झुका नहीं करते, हर किसी के आगे झुका नहीं करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा, जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.
सर्वांना जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला माझा त्रिवार वंदन. आज दिनांक 14/4/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्त सर्व समता सैनिक दलांना हार्दिक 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 शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्त सर्व समता सैनिक दल चोख बंदोबस्त केला गेलेला आहे आणि कुठेही न गालबोटा लागता नांदेड नगरीच्या व सर्व समता सैनिक दलाने सकाळी 6 वाजता नांदेड नगरमध्ये समता सैनिक दलाच्या वतीने बंदोबस्त करण्यात आला आणि त्यांचे संचलन सुद्धा करण्यात आले. प्रत्येक खेड्यामध्ये व प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक विहारामध्ये जाऊन समता सैनिक दलाच्या माध्यमातून सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या वार्ड शाखेच्या त्यांना सुद्धा समज सांगून आणि या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये नशापाणी न करता, गालबोट न लावता आपण सर्व अध्यक्ष व सर्व भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे पदाधिकाऱ्यांनी सुद्धा सूचित करून सर्वांना विनंती केली आणि या चौक बंदोबस्तमध्ये समता सैनिक दलाच्या माध्यमातून आता कमी वेळ 12 वाजता विसर्जन केलं आहे.
तुम्ही जा मध्ये ते गेले ते चल.
ते सर्वांना माझा जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वा जयंती महोत्सव नांदेड नगरीमध्ये साजरा केलेला आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीने सकाळी 9 वाजता नालंदा बुद्ध विहार भीमघाट या ठिकाणी पंचरंगी धम्मध्वजाचा ध्वजारोहण केला. महापुरुषाच्या प्रतिमेच्या पुष्पहार अर्पण करून अभिवादन केला. त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे नियोजित कार्यक्रमानुसार आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पंचशील धम्मध्वजाचं ध्वजारोहण आदरणीय गणपती गायकवाड साहेब, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सूत्रपठणाचा कार्यक्रम केलेला आहे. भारतीय बौद्ध महासभेचे महिला शाखा, त्याचबरोबर पुरुष शाखा हे सगळे पदाधिकारी त्यांच्या हस्ते पुष्पांजली कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्यानंतर समता सैनिक दलाचे आमचे जे काही सैनिक आहेत, सकाळी 5:30 वाजल्यापासून ते रात्रीच्या आजच्या 12 वाजेपर्यंत खूप चोख असा बंदोबस्त केलेला आहे. प्रत्येक नगरामध्ये त्यांनी वार्ड शाखेमध्ये जाऊन काही महत्त्वाच्या सूचना, जयंतीविषयी ज्या काही सूचना असतात त्या सूचनाची माहिती त्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर त्या प्रशासनाने सुद्धा अतिशय महत्त्वाचं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये आयुक्त आहेत, आयुक्त साहेब आहेत, त्याचबरोबर पोलीस SP साहेब आहेत, पोलीस प्रशासन आहे, त्याच्यानंतर महानगरपालिकेचं प्रशासन आहे, त्याचबरोबर धम्म बांधव जे समाज बांधव आहेत यांनी सुद्धा खूप शांततेचं सहकार्य केलेलं आहे आणि यापुढे आपण असंच सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.